तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
नेवासा तालुक्यातील घोगरगाव या ठिकाणी दलित कुटुंबाचा रस्ता जाणीवपूर्वक अडवून विनाकारण त्रास देण्याच्या हेतूने व पिळवणूक करण्याच्या उद्देशाने रस्ता बंद केला आहे. याबाबत तहसीलदार नेवासा यांचे स्पष्ट आदेश असताना देखील खुला करण्यात आलेला नाही. त्यामुळे पीडित कुटुंब उपोषणास बसले आहे. यामध्ये शकुंतला कणगरे वयवर्ष बहात्तर अशा वयोवृद्ध महिलेस उपोषणास बसण्याची वेळ आली आहे. सदरील उपोषण लहुजी शक्ती सेनेच्या वतीने आंदोलन सुरू केलेले आहे. यावेळी मातंग अस्मिता संघर्ष सेनेच्या वतीने पाठिंबा देण्यात आलाय. यावेळी मातंग अस्मिता संघर्ष सेनेचे जिल्हाध्यक्ष भागचंद नवगिरे, लहुजी शक्ती सेनेचे तालुका अध्यक्ष लहू खंडागळे, सामाजिक कार्यकर्ते आकाश अडांगळे, संजय सकट, संजय ताकवाले तसेच विराट सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. यावेळी विराट प्रतिष्ठानचे निलेश सरोदे व विराट प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते व समाजबांधव व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जबाबदारी न्याय हक्काची.